हा जो केक पाहताय तो मैद्याचा नसून पौष्टिक असा gavhacha cake आहे. चला तर मग बघूया कसा बनवायचा आहे तो. अगदी घरच्या कमीत कमी साहित्यात आणि पौष्टिक असा केक कसा तयार होतो तेही पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ आपण इथे चाळून घेतलंय. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी गूळ मोजून घेतलेला आहे. अर्धी वाटी गुळामध्ये अर्धी वाटी पाणी घालणार आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल की गोड जरा जास्त हवंय किंवा गूळ कमी गोड आहे तर तुम्ही थोडंसं गुळाचं प्रमाण इथे वाढवू शकता. छान आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. गव्हाचं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. 1 वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये आपण 2 चमचे रवा ॲड करणार आहोत. रवा बारीक असला तरी चालेल, जाड असला तरी चालेल, फक्त तो भाजलेला नसावा. 2 चमचे रवा आणि आपण जे गुळाचं पाणी केलंय ते इथे गाळून घेणार आहोत. छान मिक्स करून घेऊयात. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ मोजले त्याच वाटीने आपण गूळ मोजणार आहोत. त्याच वाटीने पाणी, दूध सगळं मेजरमेंट आपण एकाच वाटीने घेणार आहोत. यामध्ये आपण पाव वाटी दूध ॲड केलंय आणि पाव वाटी तेल. जर तेल नसेल ॲड करायचं तर तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता, घरचं साजूक तूप वापरू शकता. व्हॅनिला इसेन्स ॲड केलाय. व्हॅनिला इसेन्स ऐवजी तुम्ही वेलची पावडरही ॲड करू शकता. आणि छान मिक्स करणार आहोत. एकदम बॅटर कन्सिस्टन्सी घट्टही नको आणि एकदम पातळही नको. यामध्ये अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा सोडा ॲड करतोय. एकीकडे आपण भांडं गरम करत ठेवलेलं आहे. इथे तुम्ही ड्रायफ्रूट्सही ॲड करू शकता, तुम्हाला जे आवडेल त्याप्रमाणे. टीनला तेल लावून पीठ लावून ग्रीस करून घेतलेलं आहे, छान पिठाने कोट केलेला आहे. त्यामध्ये आपण सर्व बॅटर ॲड करतोय आणि एकीकडे आपण भांडं गरम करत ठेवलेलं आहे. अशा प्रकारे भांडं गरम करत ठेवलेलं आहे. त्यावरती आपण एक प्लेट ठेवलेली आहे आणि आता आपण टीन ठेवून जवळजवळ 30 ते 40 मिनिटं हा केक आपण बेक करत ठेवणार आहोत. त्याच्यावर झाकण ठेवून वरती जड असं भांडं ठेवू शकतो. आपली सुरी एकदम क्लीन निघाली आहे, याचा अर्थ केक छान शिजलेला आहे. त्याच्या कडा अशा मोकळ्या करून घेणार आहोत. छानपैकी आपला हेल्दी पौष्टिक असा केक अगदी कमीत कमी घरच्या साहित्यात तयार होणारा केक रेडी झालेला आहे. जर तुम्ही Gargi's Crazy Labला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.